हॅलो फ्रेंड्स, ही बांबूच्या कोंबाची भाजी आहे. बऱ्याच वेळा कोकणामध्ये भरपूर पाऊस पडणाऱ्या ठिकाणी बांबूला कोवळे कोवळे असे कोंब यायला लागतात पावसाळ्यामध्ये, तर त्या कोंबांचीच ही भाजी केली जाते आणि ही भाजी अशी सीजनलच असते. तर Flavours Treasure या आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण बांबू शूटची म्हणजेच कोवळ्या बांबूची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. हा एक बांबूचा कोंब आहे, अखंड कोंब आहे हा. याच्यामधला आपण हा ठराविक पार्ट घेणार आहे जो कवळा असेल आणि असे कोवळ्या कोवळ्या भागाचीच ही भाजी केली जाते. बाकीचा भाग हा खाण्यायोग्य नसतो, म्हणजे तो खूप चरबरीत लागतो आणि तो पचतसुद्धा नसतो. तर याच्यामध्ये खालचा भाग जो आहे तो थोडासा जून झालेला आहे, त्यामुळे तो काढून टाकलेला आहे मी. आणि आता वरच्या भागामध्ये हे जे ब्राऊन कलरचे जे त्याचे भाग आहे तो सगळा आपण काढून टाकणार आहोत आणि त्याच्या खाली जो कोवळा पार्ट आहे तो आपण भाजीसाठी वापरणार आहोत. अशा प्रकारे याचे सर्व हे वरचे जे भाग होता ब्राऊन कलरचा तो सगळा काढलेला आहे आणि आतमधल्या भागामध्ये आपण चेक करायचं आहे की हा कुठपर्यंत आपल्याला कोवळा मिळतो आहे आणि त्या कोवळ्या भागाचीच आपण भाजी करायची आहे. अशा प्रकारे जर हे भाग निघत असेल तर याच्यामध्ये आपल्याला दिसतंच की हे खूप जून आहे आणि हे खाण्यायोग्य नाही, त्यामुळे आपण तो पार्ट त्याचा पूर्णपणे काढून टाकायचा आहे. आणि आतला भाग कोवळा आहे हे ओळखण्याची एक ट्रिक आहे, ती म्हणजे अगदी आपलं नख असतं ते त्याच्यामध्ये रुतवून बघायचं आहे. ते जर रुतलं गेलं इझिली तर हा भाग कोवळा आहे असं समजायला हरकत नाही आणि तोच भाजीसाठी वापरायचा आहे. बाकी संपूर्ण पार्ट जो आहे तो सगळा आपण काढून टाकायचा आहे. आता बाकीच्या ठिकाणी जसं नख रुतलं तसं या सुरुवातीच्या भागामध्ये नाही रुतत आहे, त्यामुळे तो भाग मी काढून टाकलेला आहे आणि जेवढा कोवळा भाग आहे तेवढाच घेतलेला आहे. आता याचे अगदी बारीक बारीक असे तुकडे करायचे आहेत. जसे आपण केळफुलाची भाजी करतो त्याच पद्धतीनं आपण याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. मघाशी सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा सर्व भाग चेक करायचा आहे आणि मगच आपण तो चिरायला घ्यायचा आहे. या बांबूच्या भाजीमध्ये फायबर अगदी भरपूर प्रमाणात आहे आणि कॅलरीज अगदी कमी आहेत, त्यामुळे वेट लॉससाठी ही भाजी खूप उत्तम ठरते, कारण पचायलाही वेळ लागतो, पोट फुल राहतं आणि भूक लागत नाही. आपल्याला ज्या दिवशी ही भाजी खायची आहे त्याच्या आदल्या दिवशी ही सर्व तयारी करायची असते. अशा प्रकारे ही भाजी अगदी बारीक बारीक चिरून घेतल्यानंतर ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
या भाजीमध्ये काही असे घटक आहेत की ज्याच्यामुळे आपलं बॅड कोलेस्ट्रॉल जे असतं LDL त्याची लेवल कमी राहते. ही बांबूची भाजी किडनीसाठीसुद्धा खूप चांगली आहे, कारण याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण कमी आहे आणि विटॅमिन्स भरपूर प्रमाणात आहेत. फक्त जर तुम्हाला पचनाचे काही विकार असतील तर मात्र ही भाजी कमी प्रमाणात खाणंच इष्ट आहे. एकूणच काय भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट असलेली अशी ही भाजी आणि फायबर भरपूर असलेली भाजी, याच्यामध्ये फॅट मात्र अगदी कमी आहे, त्यामुळे ही भाजी अगदी हेल्दी आहे. आता ही भाजी आपण अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे आणि सोबत त्याच्या आपण कुठलंही कडधान्य किंवा डाळ असं भिजत घालायचं आहे. आता मी इथे वाटाणे घातलेले आहेत याच्यामध्ये आणि हे सुद्धा रात्रभर भिजत घालत ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग आपली भाजी करायला आपण सुरुवात करायची आहे. भांडं इथं भाजी करण्यासाठी जे घेतलं आहे ते तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर नेहमीप्रमाणे आपण मोहरी घालून फोडणी करायची आहे. मोहरी घातल्यानंतर ती तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा चिरलेला घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा इथं वापरलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपण ही धुवून घेतलेली भाजी याच्यामध्ये घालणार आहोत आणि ती पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेणार आहोत. नंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार आणि तिखट खाण्याच्या पद्धतीनुसार यामध्ये गरम मसाला आणि मिरची पावडर यांचं मिश्रण असलेलं किंवा काळा मसाला याच्यामध्ये घालायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. भाजी शिजण्यासाठी पाणी घालायला लागतं, कारण वाटाणे जे त्याच्यामध्ये आहेत ते व्यवस्थित शिजल्याशिवाय भाजी शिजली असं म्हणता येत नाही. सर्व झाल्यानंतर याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घालणार आहोत. भाजी झाकण टाकूनच शिजवून घ्यायची आहे आणि शिजल्यानंतर भाजी चेक करायची आहे. वाटाणे दाबून बघायचे आहेत की ते शिजलेत का, आणि असं वाटाणे जर दाबले गेले तर भाजी शिजली असं म्हणायला हरकत नाही. सर्वात शेवटी याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि ओली कोथिंबीर बारीक चिरून याच्यामध्ये घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता आणि कोथिंबीर तुमच्या आवडीनुसारही घालू शकता. अशा प्रकारे आपली मान्सूनमधील ही एक स्पेशल डिश म्हणजे बांबूच्या कोंबाची भाजी तयार आहे. करा आणि कशी झाली ते सांगा.